जवाई बोलले गिल्ले होते का हो? बबनराव, बोलले गिल्ले होते तुले काही? एवढा उशीर गिशीर झाला का हो, असं काही म्हणे काय? आ? कलकल कलकल ऐकू आलती म्हणते बा. सूरज काल म्हणत होता मला, त्या घराकडून तिकडून येऊन राहिला होता ना श्याम्यान ते, तर सांगे मला, म्हणे मावशीच्या घरी कायची तरी कलकल कलकल ऐकू येऊन राहिली होती म्हणे. हा हो व? जवाई, रात्री तूर उशिरा झाला आपल्याले म्हणून गिनून होय का?
अहो नाही, त्याच्यासाठी नाही होय बिचारे. ते नाही का मांग माय 2500 रुपये हरवले, चंदीसोबत नाही गेलती मी? ते त्या नातीले की हे घ्या रे, तर तवा हरवली नाही का माई बॅग, तर त्याले कुठून माहीत पडलं, कुठून नाही का पिंकीच्या बापाले बिचारे, आ लागली होती कलकल कलकल. आल्यावर माई वाटच पाहून राहिला होता का काय तर काय माहीत. आ आल्यावर तिकडून जे भिडला का नाही बिचारे मायावर निर्मलाबाई. अरे बापा, मी म्हणलं काय होय, आ एवढा काहून तपलेला आहे म्हटलं हा माणूस, आ काय झालं ना काय नाही म्हणलं. मग म्हणे पैसे तू हरवले न बरोबर ठेवत नाही, तिथं कुठं जात असतं तू? आ सिटीत गेलती, कायले गेलती, पैशाची बॅग हारून ठेवली, आ आणि काय करतं तुला एवढीशी बॅग नाही सांभाळत का, आणि तोंड पाहाले जातं काय तिथं? अरे देवा देवा देवा, काय रंगाचा रंगाचा बोलला व. हा त्या जवाई, हा पिंकीचा बाप लयच हलकट आहे हो बोलाच्या बाबतीत बिचारे. मले म्हणे तोंड पाहत होती काय म्हणे तिथं, आ बॅग एवढीशी बॅग नाही सांभाळली म्हणे, तरी बरं झालं म्हणे पोरगी नाही होती म्हणे, पोरीले एखादी वेळेस टाकून देशील म्हणे तिकडं, हा आणि घरी येशील म्हणे हालवत फक्त तू तोंड घेऊन म्हणे, असा म्हणे बाई काल रात्री मले.
नाही राहत म्हणा एखादी वेळेस लक्ष. आ झालं म्हणा आता गलती, आणि एवढं काही बोला लागते काय हो? खरंच पण जवायले अक्कलच नाही बापा, काही बोलते आडवा तिडवा. आ पिंकीचा बाप खरंच. आ आणि तोंड पाहते म्हणे हाय ना तुले, आणि तोंड पाहायची असते म्हणा तर आतापर्यंत तुमच्यासोबत राहिली राहिली असती म्हणा मग मी. आ कशी सुटून पाहिली असती म्हणा, एक लेकरू झालं, सारं झालं. आ वा रे वा, माणसाले अक्कलच नाही बाई बोलायच्या बाबतीत, काही बोलते बापा.
म्हणूनच ना व, आ यो माय माणूस असाच बोलते, मले दाबत राहते. तिथे होती ना बिचार माया गावात, आ तर असंच दाबे मले. मी बोलायला गेली का माया सांगावर तर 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 ये, मी बोलायला गेली का माया सांगावर तर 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 ये बिचारे, काही बोलूच दे नाही. माय जाऊ जाऊ ना अशी बोलते का नाही तर मायवाला का नाही तो भासरा बिचारे एक शब्द नाही बोलत तिच्या समोर. आ ते इकडली तिकडं दन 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 नाचते बिचारे. आ आता एक शब्द नाही बोलत आहे यो माया नवरा बिचारे. उलीस काही म्हणलं का असा अंगावर टेम्पच घेऊन ये मायावाल्या. काय करावं काही समजेच नाही. बरं झालं बापा इकडं आली तर, आ तू ना ते बैठक बसवली, आ आणि इकडं घेऊन आली तर बरं झालं बापा. लय चांगलं आहे माय तिथं नाही का असं पागल झाल्यासारखी झालती बापा मी तिथं.
अहो त्या भाऊजीच म्हणे, त्या भाऊजी म्हणे बबिताचं काय नेहमी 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 फोन येते, फोन येते म्हणे, ऐकू येते म्हणे नुसतं, चल म्हणे जाऊनच पाहू. म्हणून मग का नाही बैठक घेतली आणि जाऊ द्या म्हटलं. मग आता ती तुमचेवाले भांडणच होते तर चल बा म्हटलं माझ्या गावाकड, हा म्हणून आणलं. आता बरं आहे ना इथं तरी जवाई काम गिम करते ना, तिथं काम इथं नाही करे हो काही, आहे का नाही? नेट लागत असेल नाही तर त्याले काम करायला जवायले, इथं करावंच लागते म्हणून, आणि तिथं करा नाही लागत होतं नाही?
नाही, इथं करते बा, ते भाऊजीच्या धाकात आहे का नाही, ते इथं करते आता. हा, इथं बोलणार चालणार, आपल्या गावातले लोक चांगले आहे ना, शौक पाणीवाले एवढे आहे नाही, इथं करते. अहो, त्या माझ्या गावात नाही का लय, आता काय सांगू तुले, आ लय गाव ते अलगच आहे ते गाव, तिथं चांगला माणूस असला ना तरी बिघडते. जाऊ दे, आलो ना इकडं. हा.
जाऊ दे आता, आली नाही इथं, इथं चांगले राहा बापा दोघे जण म्हणजे बरं, भांडणं टणणं नका करत जात जाऊ, चांगले राहत जा. आणि चाल ना मग आपण जाऊ ना आणि तिच्या घरी गिरी थोडस येऊ ना तिकडून जाऊन, बोर होऊन राहिलो हो घरी. आ चल ना जाऊ ना.
मी तुझ्या घरी आली आणि तू म्हणतं तिकडं चाला आणि तिच्या घरी बसाले. आणि चाल, दिसल्या गिसल्या म्हणा तिकडं बाया हाय गे बसून, चंदी दिसली. अहो, तुझी नात आली का नाही आली हो? मामाच्या घरी गेली होती म्हणते, आली का नाही?
काय माहित का बापा, आली का नाही आली तर 2 दिवस राहणार होती ना, आजच्या दिवस राहणार नाही, या ना उद्या बिद्या. अमाय हे पोट्ट कुठं गेलं बा? हा याला पाहून राहिली घरातल्या घरात किती वेळची मी, अन कुठं गेलं आणि कुठं नाही, दोघांच्या दोघं नाही दिसून राहिले बाई, कुठं गेले तर कुठं नाही तर सांगू नाही जात नाही बाई हे नवरा बायको तर. हा ते राणी तर आहेच तशी, पण हाय बे सागर आता आजकाल सांगायलाच पाहत नाही माय बापाले कोणतीच गोष्ट. हा आले वाटते आले रंग बायकोचे.
काय झालं आई हो? काय म्हणतो?
अरे तू इकडून आला वाटते, इकडून कुठून आला रे? मी तुला घरभर पाहून राहिली. हा आणि ते राणी गिनी कुठं आहे? राणी नाही दिसून राहिली, कुठं गेलते तुम्ही?
काय नाही आई, थोडंसं बाहेर गेलो होतो, काम होतं ते, तिले ब्लाऊज टाकायचं होता का नाही, तिनं पाहिलं नव्हतं, मलाही नाही माहीत, पण मग तिले तर कोणतरी ओळखीची पोरगी होती ना, तिनं नेलं होतं, तिच्यावाल्या कॉलेजमध्ये पोरगी होती ना, तर तिने फोन केला तर ते आली आणि तिच्यासोबत गेली ती राणी.
मला सांगते ना मग, मी नेलं असतं ना. हा मला तर माहित आहे ब्लाऊज वाली कुठं आहे काय आहे, चांगले शिवते ते ब्लाऊज मस्त.
जाऊ दे ना, टाकू दे ना तिच्या मतानं, टाकले तर टाकू दे, जाऊ दे. तू काय म्हणतो सांग पहिले, तू काय होय?
तू काय होय म्हणजे? मला एक गोष्ट सांग तू, हे राणीचं काय होय रे, ते श्याम सोबत आपलं जवाई होणार आहे तो. आ काय आहे पहिले पत्ता गित्ता काढून घे बा. आ आपली पोरगी फसली नाही पाहिजे बिनफालतूची फसाले. आ श्वेता आता शिकली सवरली पोरगी आहे आपलीवाली, आणि देऊन राहिलो त्याले, 12वी पास आहे त्या पोराले तर देऊन तर राहिलो. हा एवढी काही इस्टेटही नाही, पण पोरगा चांगला आहे बा म्हणून देऊन राहिलो होतो. आणि देऊन राहिलो म्हणजे ना आता पण त्याची विचारपूस गी कर. आ ते राणीचं काय होय तर जुळलं जुळलं म्हणते त्याच्यासोबत लग्न, आणि तुटलं काय होय ते तुला माहित असेल ना?
तुला कोण सांगे बाई?
एवढा आ तुला कुठून ऐकलं? तू तर त्या गावात गेली नाही कधी. हा, फक्त एकच वेळा गेली, ते बी आपण गेलो होतो सगळं ते पोराचं घरगीर पाहायचं एवढे तेव्हाच चालते तू तर. आणि माझ्यासोबत तर चालली ना, वापस आलो आपण सगळे. तुला हे सांगितलं कसं ना? आता आता कशी विचारू राहिली मला तू?
बाबू, तू शांत राह, बस इथं. ये बरं, ये बस, ये बस, बस इथं शांत आहे ना बस. आणि ह्या अशा गोष्टी ना शांत आहे ना करावं लागते. आपली पोरगी फसली नाही पाहिजे आणि तू बी तू फसला नाही पाहिजे. ते राणीचं काय आहे का नाही, आ काय आहे ना, मला त्या दिवशी ते बँकेत बाई भेटली ना, तर ते सांगत होती, राणीचं म्हणे पहिले श्यामसोबत लग्न जुडलं होतं म्हणे. हे पोर पहिलं तिचं तुटलं नाही का, तर तिथून तुटून इथं श्यामसोबत तिच्या बापान जुडवलं म्हणे. आणि मग तू भेटला वाटते तिले. काय होय, तुला माहीत आहे का? नसन माहीत तर पत्ता काढून घे नाही तर.
आई, त्या श्यामसोबत राणीचं काहीच नाही होतं. चांगलं पोरगा आहे, गावातलं पोरगा आहे म्हणून तिच्या बापानं तिचं लग्न त्याच्यासोबत जुडवलं होतं. चांगलं पोरगा आहे बा म्हणून ते तिचा बापच त्या पोरासाठी मागं लागला होता राणीसाठी. पण मग ते तिच्या बापाला माहीत पडलं का आमचं आहे बा म्हणून, आता मग त्या पोरानं नाही म्हटलं, श्यामलाच नाही म्हटलं. मग राणीले ते पोरगं चांगलं नसतं तर राणीचा बाप द्यायला काय तर झालं असतं त्या पोराने. हा, आणि मी काय हो म्हणलं असतं शेतासाठी, चांगलं पोरगं आहे म्हणून हो म्हटलं ना. मला साऱ्याच गोष्टी माहीत आहे. तुला कोण सांगितलं पहिले सांग.
सांगितलं ना रे, त्या बाईनं सांगितलं. मग तिच्या गावची बाई आली होती ना, राणीच्या गावची, काय नाव होतं काय नाही मला माहीत नाही. मी नाव घेऊन नाही विचारलं तिला. म्हणलं लागेच मी चाल बा म्हणून घरी. ते म्हणे नाही म्हणे, मला घाई आहे म्हणे, जात आहे म्हणे घरी, तर नाही आली ते.
नाही नाही नाही, काही नाही आहे, काही नाही होतही नाही ते इथं काही काहीच नाही आहे ते. तिचा बाप द्यायला तयार होता, तर मग ते त्या पोराला माहीत पडलं, म्हणजे त्या श्यामले माहीत पडलं तर राणीचं माझ्यासोबत लग्न होणार आहे बा म्हणून, तर त्या श्यामला मग नाही म्हणलं डायरेक्ट. तर मग तिचा बाप त्याच्यासाठी बोलत नाही मग राणीसोबत. आता मी गेलो होतो नाही का त्या पोरीच्या नाव ठेवासाठी त्या तिच्या मैत्रिणीच्या, तर एक शब्द बोलला बापा तिचा बाप माझ्यासोबत, नाही तर बोलत नाही ना अजूनही पोरीसोबत बोलत नाही ना, राणीसोबत कुठं बोलते.
अमाय बाई, बोलत नाही का? म्हणजे राणीचा बाप अजूनही बोलत नाही का एवढे दिवस झाले तरी पण तुमच्या लग्नाले?
नाही ना, बोलतच नाही.
एवढं काय रे ना बोलण्याला? अजिबात दिसते तिचा बाप मेंटल मध्ये. आ एवढं चांगलं पोरग, पोरीनं फसवलं, लग्न केलं, सारं केलं आणि बोलत नाही म्हणते. दुसरा बाप मला असता तर काहीच बोलला असता. आ आणि याले काय तिच्या बापाला एवढं कोणतं घमंड आलं बापा? एवढी तर काय पोरगी आहे नाही. आपण तरी बरं झालं का पहिले लग्न झालं होतं, अजून कोणता चांगला भेटला असता तिले बा? आ बोलत नाही म्हणते. सर्वे नाटकं आहे रे तिच्यावाले, तिच्यावाले बापाचे सर्वे नाटकं राहिले. त्या पोरीनं माझ्या पोराची सारी जिंदगी खराब करून टाकली राणीनं. हा आणि तोच बोलत नाही म्हणते. हा चोराच्या उलट्या बोंबा. त्याच्या पोरीचं तर चांगलंच झालं. हा मा पोराचं झालं खराब सर्वच्या सर्व. सर्व लोक बोलते आम्हाला. हा लोक बोलाले माहीत पडलं का पटकन म्हणते लोक तोंडावरच. हा माय तुमच्या सुनेचं तर पहिले लग्न झालं होतं व. माय हा तुमच्या सुनेचं तर पहिले लग्न झालं होतं व. मी तर असं ऐकलं व. हा अशा म्हणते बाया.
आई, तर त्याच्यात काही तिची गलती आहे का राणीची? हा, राणीची गलती आहे का त्याच्यात? तिची काही गलती आहे? तिचं पहिलं झालं होतं आणि दुसरं झालं होतं तर हा तिचं आता नशीब बेकार नाही भेटलं तिला चांगला. तिचा नवरा चांगला असता तर काय नाही तिची हे झाली असती. हा काही पण तुम्ही बायाच बायाच्या दुश्मना आहे का खरंच? हा माणसं एवढे विचार नाही करत ना, माणसं एवढं लक्षही नाही देत, पण बाया कोणत्या बाईचं जर चांगलं झालं ना तर त्याच्या डोळ्यातच खूप ते बायाच्या. बाया काहून बायाच्या दुश्मना राहते? हा मला हेच समजत नाही.
नाही रे, तसं नाही म्हणत आहे मी. या पोट्यात काही सांगायला गेलं का बस ते आपल्यावरच फिरते. तसं नाही म्हणत आहे मी. मी म्हणजे लोक म्हणते बा असं होय माय.
नाही, हमेशा लग्न झालंय, लग्न झालंय, तिला काही चार शेंग फुटले आहे मागून पुढून? हा तर लग्न झालं आहे म्हणतो. हा पोरगी सारखी पोरगी ते, हा पोरगी सारखी पोरगी राहिले, चांगली पाहिले आहे, काम करते, सारच करते, हा माना जाण्याची आहे, सर्वच आहे. हा तर अजून काय पाहिजे? हा, आता पाहत नाही का मी बिना लग्नाच्या पोरी काय करते काय नाही? आता कॉलेजात शिकवतो मी, कोणत्या पोरी कुठं जाते, कोणत्या काय करते आणि कोणत्या काय नाही करत, सारंच माहित राहते. हा, अरे डोळ्यानं दिसते तरी माणसाला म्हणता नाही येत. हा, बा असे आहे मग पोरी. आता तिचं लग्न झालं आहे म्हणून तुम्ही असे म्हणता, हा, लोक असे म्हणते. हा, पण आता तुम्हाला पोरी काय काय करते काय काय नाही सर्वच माहित आहे. आजकालचा जमानाच आहे आई तसा. हा, एवढं नाही लक्ष द्यावं लागत.
अरे बाबू, पण आपल्याला जमान्यानुसार चाला लागणार ना रे. हा, समाजात राहा लागते ना आपल्याला. तू ना तर करून ठेवलं. हा.
लोकांना सवयच पडली आहे आई. हा, समाजात म्हणजे काही, समाज म्हणजे कोण होय? हा, आपण राहतो तेच लोक म्हणजे समाज. हा, लोकांना सवयच पडलेलं आहे, आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. सगळ्याच्याच घरी चालते आई गोष्टी. हा, सगळ्याच्याच घरी चालते, पण लोकांना दुसऱ्याच्या गोष्टीत इंटरेस्ट येते. आपल्या घरचं झाकून ठेवते आणि दुसऱ्याच्या गोष्टीत इंटरेस्ट येते लोकांना. मग त्याचं उघडं करायला पाहिजे लोक.
हो, आता तू शिक्षकच आहे, आम्हाला ज्ञान देशील ना? शिकव आता आम्हाला, शिकव. शिक्षकच आहे ना तू. चल, जेवण करायचं असेल तर जेवण कर. देऊ का वाढून तुले? काल मस्त मजा आली पण आहे ना वावरात? आ, मस्त मजा आली आहे ना? मी पहिल्यांदा गेली बाई. आ, याच्या पहिले नाही गेली होती कधी. साऱ्या बाया म्हणते बाई, चंदानं मस्त गाणं म्हणलं म्हणते, मस्त गाणं म्हणलं म्हणते चंदानं. सगळ्याला आवडलं बाई चंदाचं गाणं.
हो का? Thank you, thank you जी तुम्हाला सगळ्याले. हा, माझं गाणं आवडलं म्हणता ना तुम्हाला, तर thank you. आता सबस्क्राईब वाढवा बा पटापट. हा, लवकर झाले पाहिजे सबस्क्राईब. हा, कृपया करून सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ पाहत जा, सबस्क्राईब करत जा, थोडा सपोर्ट करा ना. हा, तुमच्यावाल्या सबस्क्राईबनं मला प्रेरणा मिळते जी, प्रोत्साहन मिळते आणि चांगलं वाटते मला. हा, लाईक करत जा, कमेंट्स करत जा, सबस्क्राईब पण वाढवा. पण तुमच्या सुनेले आणा लागत होतं जी तुम्ही कौसुबाई. आ, आपल्या शकुनीबाईनं कसं आणलं होतं शकुनीबाईच्या सुनेले, तुमच्या सुनेले घेऊन या लागत होतं, तेवढंच बरं वाटत होतं तिले. ह्या वयात थोडंसं कसं बरं वाटते बाहेर गिर गेलं तर नवीन.
अव अंता कोण सांगन माय? आ, मोठ्या बापाची पोरगी ते काय येत? आ, तिच्याच बापाच्या वावरात होतं लागे सर्व काही. यायला नाही पाहिजे होतं, म्हणलं होतं तिले, चालतं काय व? मी नाही येत म्हणे, मायवाला बहुत दुखते म्हणे.
निर्मलाबाईची पोरगी होय बाई ते. आ, ते काय लियन बाई, बापाच्याच घरी घरी गेली नाही तर काय जाणार ते वावरात? अहो, पण आपली पार्टी होती ना, यायला पाहिजे होतं. आ, मला नाही वाटत ते तुमच्यासोबत चांगली राहत असन म्हणून. आ, लयच आहे जी ते ज्योती. आ, लयच आहे, लहानपणापासूनच अशी ह्याकडं आहे. हा, पण आता निर्मलाबाईच्या यानं का कोणी काही म्हणत नाही तिले. ते दोघं नवरा बायकोही बरी आहे बाई, निर्मलाबाई, निर्मल भाऊ. हा, पण हे पोरगीच अलगच आहे. हे पोरगी ना आत्यावर गेली तिच्यावाल्या.
हो, हिची आत्या अशीच होती घमंडी. हा, निर्मल भाऊची बहीण अशीच होती. तुमच्यासोबत चांगली वागते गिगते का जी? आ कौसुबाई, ज्योती, आ
का तुम्हाला हेडस वाडसच करते का काय तर काय माहित.
हेडस वाडस गी नाही करत म्हणा, माय पोरगा ऐकूनही घेत नाही. हा, तेवढ्यानं बरं आहे. माय पोराला भेते ते. आ, जतीनले भेते.
एवढी हेडस वाडस की नाही करत, पण मग तेच कधी कधी मी नाही लागत बाई तिच्या तोंडाले. कोण लागन बाई, हाय का नाही? अगं मग माझ्या ना त्या दोघांमध्ये झगडे बिनफालतू, म्हणून मग मी का नाही जाऊ दे म्हणत असतो, एवढं टेन्शनच घेत नाही मी.
निर्मलाबाई गेली होती ना हो मागं एक वेळा सांगाले, तुम्ही सांगितलं होतं तेव्हा, तर तुम्हालाच तर बोलली खरं म्हणते ते ज्योती, नाही माय गेल्यावर तुमच्यासोबत भांडण केलं म्हणते ना, मामाले चुगल्या सांगते म्हणून.
हो ना बिचारे, म्हणून तर सांगत नाही मी कोणतं काही, म्हणून सांगत नाही, निर्मलाबाईलाही सांगत नाही मी. अरे आहे वय ज्योती, आ चित बी my न पत बी my, म्हणून का नाही आम्ही ते पोरगी मागायला तयार नव्हतो चंदा. तुला खरं सांगाव का, ते चांगल्या घरची पोरगी, आ आता बापाच्या घरी एवढी शेती वाडी आहे, एकटी एक पोरगी म्हटल्यावर नाही, आणि म्हणून मागत नव्हतो. पण नाही का, हे पोट्ट ऐकेच नाही ना मग, ऐकेच नाही. त्याला समजावलं का तर हो आई नाही करत तिच्यासोबत म्हणत जाय, आणि कधी पळून गेले उ बिचारे. झाकी दिली माय पोरगाई काही कमी शायनं नाही. अहो 2 दिवसा पहिले म्हणे, आ बापा नाही समजावलं, मी नाही समजावलं होतं, आई नाही करत म्हणे, तुमची इच्छा नाही आहे, नाही करत म्हणे. आणि कसेच पळाले आणि कसेच नाही का बिचारे. आ सांग हो, आम्हाला तर असा झटका बसला होता हो, आ का खूपच. मग का नाही निर्मला बाई कर ना तिच्यावाल्या नवऱ्याकडे पावशाही वाटे नाही बाई, आणि बोलणं सोडून दिलं. त्याही नाही आमच्यासोबत सोडून दिलं होतं आणि आम्ही त्याच्यासोबत सोडून दिलं होतं. मग
तुमचं बरोबर आहे म्हणा, पण जाऊ दे आता, त्याचा जोडा वरूनच लिहून आला असं तर मग काय करता. तुमचे इन इवाई चांगले आहे ना जी, हा तुम्हाला म्हणते का पोरीनं पोरीलाच बोलते ना ते. हा मला नाही वाटत अगर तुम्ही सांगत गेला ना निर्मलाबाई जवळ तुम्हाला काही म्हणन बा म्हणून.
काय म्हणणार, त्याची पोरगी त्याला माहीत आहे ना कशी आहे तर. माहीत आहे बाई चंदा, पण मीच नाही सांगत जातो. आज जतीनचे बाबा म्हणते त्याच्यापर्यंत न्यायचीच नाही म्हणते गोष्ट, आपली गोष्ट आपल्या घरातच हे करायची म्हणते, जाऊ दे म्हणते आता. आपले आहेच किती दिवस म्हणते, जेवढे दिवस आहे तेवढे दिवस पोराजवळ काढायचे म्हणते आता त्याच्या हाताखाली, असं म्हणते बिचारे.
तेही बरोबर आहे म्हणा. तुम्हाला जतीन कमी नाही करत ना, बस झालं तर पोरगं तर चांगलं आहे ना तुमचं.
नाही नाही, पोरगं गिरगं चांगलं आहे मायावाला पोरगं. पोराच्या समोर जर ज्योती काही बोलली गेली ना एक शब्द वर चढून तर पोरगं मोठं चिडते मायावाला जतीन, मग बायकोला बोलूच देत नाही, त्याला दबते ते. अय रुद्राचे पप्पा, चालतं का यवतमाळले जाऊ ना? आ आज जाऊ, रातची रात राहू ना, उद्या सकाळी वापस येऊ लागेल. हा तुम्ही तर आज घरीच आहे, रुद्रले सुट्टी आहे, चला ना जी.
यवतमाळले? काय आहे यवतमाळले? हा हो, काय आहे यवतमाळले?
काही हाय नाही जी, सगळ्याला भेटून येऊ बा म्हटलं, आईले बाबाले माय बहिणीले, हा सगळ्यालाच भेटून येऊ म्हटलं. भेट नाही होते आता लय दिवस झाले, गेलोच नाही ना जी आपण. हा चला ना येऊ ना भेटून.
च्या बहीण माय बी कधी उठलं सुटलं तू यवतमाळ, उठलं सुटलं यवतमाळ. हा जाऊ ना, लहानसं लेकरू आहे, हा सोबत पैसा पाणी पाहिजे ना जेवढं. हा उलिशा तिलिशात होते का तिथं गेलं म्हणल्यावर? हा त्याल्या घरी हा जाऊ कधी बी.
तुमचं कधी बी असंच आहे, कधी बी असंच आहे, कधीच चांगल्या मनानं म्हणत नाही का हो चाल वा जाऊ बा म्हणून, कधी पण असंच. बायकोची तर कदरच नाही ताईले, थोडीशी बी कदर राहिले.
अरे आता हे कोणतं वैद्य आलं? जाऊ म्हणलं ना. आता श्याम्याची, आता त्या पोरीचे पेपर झाल्यावर आता श्यामीच्या लग्नाची तयारी करावं लागेल आपल्याला. हा तू मोठी पडतो ना घरात, मग तुला सारं करावं लागेल का नाही? हा आता तिथं त्या माझ्या घरी जाऊन काय करतो तिथं? कोणता तीर मारतो तिथं?
किती दिवस झाले मी भेटली नाही, जाऊच देत नाही तुम्ही. मागे बी म्हणलं चला चला, नाही चालले, मला बी जाऊ देत नाही. हा? जाऊ द्या रे, असंच करता नाही मी तुम्ही.
जा, तुला जायचं आहे ना, जाय. आणि त्या लेकराला का नाही बरोबर पाहिजे रुद्रले. रुद्रले कशाला काही झालं ना चाय तर लक्षात ठेव तू. हा हा, तुला सांगतो मी, ते लेकरू लेकराच्या मागं राहायचं, तिथं गेल्यावर कामं नाही करायचे. हा, लेकराच्या मागं राहायचं, लेकराला पहिले पाहायचं तू. हा, जाय जाय, तुला 500 रुपये देतो, जाय.
500 रुपये दोन का एवढूचे? 500 रुपये तर तिकिटीलाच लागते.
हा, 500 रुपयात होत नाही ते आलं? 500 रुपयात मी सारी दुनिया फिरून येतो, ते 500 रुपयात होत नाही का हो? हा, रात्रभर जायचं म्हणतो तू, उद्या सकाळी वापस येतो म्हणतो ना. हा, 500 रुपयात होत नाही का? काय लाखाला पाहिजे का तुला जायला यवतमाळले?
लाखानं जाऊ द्यायचे, लाखानं म्हणता, लाखानं नाही पाहिजे मला, पण 1000 रुपये तर द्या. लेकरू आहे सोबत, कशानं काही झालं तर पाहिजे नाही का तेवढं? तिथं गेल्यावर काय मी मामा आले ना बापालेच मागत राहू का नुसती पैसे? दे ना 1000 रुपये.
काय माय माझे, जाय जाय, कर तयारी, नेऊन देतो तुला, जाय बस स्टॉपवर आणि देतो 1000 रुपये तुला, जाय.
जमलं जमलं, थोडंसं रडलं, बस झालं, कामच झालं. 1000 रुपये भेटून राहिले, बस झालं. आता येतच नाही 2-3 दिवस, राहा म्हणा तसेच. सारे कामं करू करू थकून गेली मी तर.